नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नवीन भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र सायली, अर्जुन सोबतच सगळे कुटुंब आता अस्मितासाठी छान प्लॅन केलेला असतो. त्यामुळे आता सगळे पत्ते खेळत असतात. तेवढ्यात मात्र तिथे अश्विन पण येतो आणि अश्विन पण त्यांच्यासोबत खेळायला त्यांना जॉईन करतो. तर तेवढ्यात मात्र घरातील सगळेजण खूप आनंदी होतात आणि इकडे मात्र अश्विन आता मी पण खेळणार असं म्हटल्यावर घरातील सगळेजण खूप खुश होतात. तर त्यानंतर अश्विनसुद्धा आता आपल्या बाजूची पत्ते वाटायला सांगतो. त्यानंतर सगळेजण गेम पुन्हा खेळतात. तर इकडे मात्र विमल त्याला विचारते, अश्विन दादा मी तुमच्यासाठी शेवपुरी आणू का? तर तेव्हा मात्र अश्विन म्हणू लागतो की विमलताई फक्त शेवपुरी नाही, माझ्यासाठी रगडापुरी पण आणा. आणि त्यानंतर हे ऐकताच कुटुंबातल्या अजून सगळ्यांना खूप आनंद होतो, कारण अश्विन पहिल्यांदाच आता प्रियाची साथ सोडून कुटुंबामध्ये सामील झालेला असतो. हे बघून मात्र अर्जुन सायली प्रचंड खुश होतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता सायली मात्र रविराजची समजूत काढते की आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये, प्रतिमा आत्याला त्याच्यासमोर जावंच लागेल. तर तेव्हा आता रविराज या गोष्टीला नकार देतो. तर दुसरीकडे मात्र प्रतिमा रविराजकडे हट्ट करते की माझ्याकडे दोनच ऑप्शन आहे, एक तर घाबरून मी शांत बसायचं किंवा धीर गोळा करून त्याच्या पुढे जायचं, म्हणजे माझ्या भूतकाळात जे काही घडलं आहे त्याची शिक्षा त्याला मिळेल. आणि असं म्हटल्यावर पुढे ती म्हणते, मला माहिती आहे हे सगळं खूप भयानक आहे, तरीसुद्धा मी फक्त तुमच्या परवानगीची वाट बघत आहे. असं म्हटल्यावर आता रविराज प्रतिमाला परवानगी देईल का, हे मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.